आज अ, कोकणाचा आठवडा बाजार आहे. त्या बाजाराच्या निमित्ताने आलो होतो मी. आज दिवाळीचा बाजार आहे मित्रांनो. आणि हे बघा, वशीकर मामाची भेळ म्हणजे कोकणामध्ये नंबर एक. बाजारात जर आले तुम्ही बाजार तळात तर वशीकर मामाची भेळ खाल्ल्याशिवाय जायचं नाही हा. हे बघा, आता मामा कशी भेळ बनते बघा. हा, वीस रुपयाला, तीस रुपयाला, चाळीस रुपयाला भेळ मिळते. वीस रुपयाला म्हणजे वीस रुपयात काय येतं? वीस रुपयात वशीकर मामा तुम्हाला एकदम एक नंबर क्वालिटीची भेळ देणार तुम्हाला. हे बघा, काय काय माल आहे. हे बुंदी आहे, हे मुरमुरे, हे शेव, हे कांदा आणि लिंबून कांदा आणि टोमॅटो आणि bye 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 bye. हा पोहे, चिंच पाणी. वशीकर मामाची भेळ खायला येऊ मित्र आलेला आहे. तर मित्र, भेळ कस काय वशीकर मामाची?
मी वशीकर मामाची भेळ खायला सोनं येऊन आलोय.
हा.
आणि माझं पण दुकान असतं इथं.
बर. तुझं कसं दुकान असतं?
मी कपड्याचं दुकान असतं माझं.
हा.
मी पाच वर्षापासून वशीकर मामाची भेळ खातोय.
कस काय क्वालिटी आणि क्वांटिटी आहे?
क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर आहे.
हा. ते केवढे?
हे पाहून घ्या.